shri swami samarth मित्रांनो, भगवान विष्णू म्हणतात, मनुष्याच्या चांगल्या वाईट कर्माचे फळ त्याच्या मुलांना भोगावे लागते. एकदा माता लक्ष्मी म्हणाली, हे स्वामी, आज मला एक प्रश्न खूप अस्वस्थ करत आहे, कृपया माझ्या प्रश्नाचे उत्तर देऊन समाधान करा. तेव्हा भगवान म्हणतात, मी तुझ्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी तत्पर आहे. तुझ्या मनात जे काही प्रश्न असतील ते बिनधास्तपणे विचार. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे भगवंता, माझा प्रश्न आहे की आई वडिलांच्या चांगल्या वाईट कर्माचे परिणाम त्याच्या पुत्रालाही भोगावे लागतात का? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आज मी तुला एक कथा सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला कळेल की कशा प्रकारे आई वडिलांच्या कर्माचे फळ, त्याचे परिणाम त्यांच्या मुलांना नक्कीच भोगावे लागतात. भगवान विष्णू कथा सुरू करतात आणि म्हणतात, हे देवी, प्राचीन काळात एका गावात श्याम नावाचा शेतकरी राहत होता. तो शेतकरी खूप गरीब होता, ज्याने खूप मेहनत करून कष्टाने घरचा खर्च भागवत होता. त्याला दिवसभराच्या कामानंतर मजुरी म्हणून फक्त तीस रुपये मिळायचे. त्यातून तो दररोज पंधरा रुपये दान करायचा आणि पंधरा रुपये घेऊन कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. अशा प्रकारे त्याचा जीवनक्रम चालू होता. काही दिवसानंतर त्याला दोन जुळी मुले झाली. त्यामुळे आता श्यामच्या कुटुंबात दोन नवरा बायको आणि दोन जुळी मुले असे चार सदस्य झाले. दिवसेंदिवस खर्च वाढत असल्यामुळे हळूहळू श्यामला त्याच्या मुलांच्या देखभालीमध्ये अडचणी येऊ लागल्या. मग भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, एके दिवशी शेतकऱ्याचा मुलगा त्याच्या वडिलांना म्हणाला, बाबा, तुम्ही रोज तीस रुपये कमवता आणि त्यातील पंधरा रुपये दान करता. तुम्ही फक्त पंधरा रुपयावर खर्च भागवता. मग आपल्या मुलाचे हे बोलणे ऐकून शेतकरी शांत झाला. मात्र त्याची आई म्हणाली, त्यामुळे शेतकऱ्याला शांत पाहून त्याची पत्नी म्हणाली, हे बघ बेटा, असे नाही. तुझे बाबा तीस रुपये कमवतात, पंधरा रुपये दान करतात, ते फक्त तुमच्यासाठी, दुसऱ्यासाठी नाही. पण दोन मुलांना हे काही समजलेच नाही. ते विचार करू लागले, कारण ते दोघे लहान होते. मग काही काळ असाच गेला आणि शेतकऱ्याची दोन्ही मुले हळूहळू मोठी होऊ लागली.
श्याम एके दिवशी कामावरून घरी येत असताना त्याचा अपघात झाला. यामुळे त्याचा मृत्यू झाला. जेव्हा श्यामच्या पत्नीला तिच्या पतीच्या मृत्यूची बातमी मिळाली तेव्हा तिला खूप वाईट वाटले. आणि मग एके दिवशी श्यामच्या दोन मुलांची त्या आईला विचारले, आई, आमचे वडील कुठे गेले आहेत? तेव्हा आई मात्र शांत बसली आणि म्हणाली, बेटा, तुझे वडील आम्हा सर्वांना सोडून भगवान शंकराकडे गेले आहेत. जेव्हा वडील जिवंत होते तेव्हा ते दिवसाला तीस रुपये कमवायचे. त्याच तीस रुपयामधून पंधरा रुपये दान करायचे. मुलं म्हणाली, आता बाबा नाहीत तर आपले पालनपोषण कसे होणार? आम्ही पोट कसे भरणार? आई आपल्या मुलांना म्हणाली, ज्या घरामध्ये गरिबी असते तेथे मदतीला कोणी येत नाही. सर्वजण त्यांच्यापासून दूर पळू लागतात. फक्त त्यांच्यासोबत देव असतो, कारण तो गरिबाचा दाता आहे. तेव्हा मुलांनी आईला सांगितले, आई, तू असं विचार करू नकोस. आम्ही दोघे भाऊ भगवान शंकराकडे जाऊन आणि आपल्या बाबांना परत घेऊन येऊ. आई मात्र विचार करू लागली, कारण भगवान शंकर खूप दयाळू आहेत. आमचे दुःख पाहून त्यांना आमची नक्कीच दया येईल. असे आमचे वडील आम्हाला नक्कीच परत देतील. आई मुलांच्या या गोष्टीकडे फारसे लक्ष देत नाही. एके दिवशी श्यामची बायको तिच्या दोन्ही मुलांना घरी सोडून कुठेतरी कामाच्या निमित्त कामाच्या शोधामध्ये गावामध्ये गेली. अशा वेळी दुसरीकडे त्यांची मुले ते दोघे भाऊ आपापसात विचार करतात, आपण कैलास पर्वतावर जाऊन भगवान शंकराकडे जाऊया, आपल्या वडिलांना परत आणायचे का? असा विचार करून दोघे भाऊ वडिलांना आणण्यासाठी घरातून बाहेर पडतात. ते दोघे भाऊ खूप वेळ चालत चालत गेल्यानंतर त्यांना थकवा जाणवायला लागतो. एक मोठा वटवृक्ष पाहून सावलीत येऊन उभे राहिले. मग या वटवृक्षाच्या सावलीत थोडा वेळ आराम करावा असा विचार करतात. तेव्हा वटवृक्ष मानवी आवाजात म्हणाला, मुलांनो, तुम्ही कोण आहात आणि कुठे चालला आहात? आजपर्यंत तुमच्यासारखी कोमल मुले मला या सावलीत बसलेले दिसले नाहीत. तेव्हा दोन मुलांनी सांगितले, आम्ही शेतकऱ्याची मुले आहोत. आम्ही कैलास पर्वतावर भगवान भोलेनाथाकडे, शंकराकडे आमच्या वडिलांना परत आणण्यासाठी जात आहोत. तेव्हा वटवृक्षाने त्या मुलांचे बोलणे ऐकले आणि तेव्हा तो त्यांना म्हणाला की मुलांनो, तुम्ही माझ्यासाठी सुद्धा भगवान शंकरांना एक प्रश्न विचारा.
आणि तो म्हणाला, मी अनेक वर्ष इथे उभा आहे, माझा एकही पान जमिनीवर पडले नाही आणि माझ्या फांद्याही सुकत नाही. मी काय पाप केले आहे? असे का झाले की ज्याच्यामुळे मला या योनीतून मुक्ती मिळू शकली नाही? याचे कारण काय आहे? मग त्या दोन्ही मुलांनी म्हटले, ठीक आहे, तुमचा हा प्रश्न आम्ही भगवान शंकराला नक्कीच विचारतो. असे सांगून दोन्ही मुले पुढे जाऊ लागली. पुढे चालत चालत असताना वाटेत त्यांना एका अतिशय भयानक असा मोठा साप दिसला. त्या सापाला पाहून दोघे भीतीने थरथर कापू लागले आणि उभे राहिले. दोघे भाऊ तिथून पळून जाणार तेवढ्यात तो साप मानवी आवाजात बोलू लागला. म्हणाला, मुलांनो घाबरू नका, मी तुम्हाला काहीच करणार नाही. तुम्ही कोण आहात आणि कुठे जात आहात ते सांगा. मग दोन्ही मुलं त्या सापाजवळ गेले आणि हात जोडून म्हणाले, हे सर्पदेव, आम्ही आमच्या वडिलांना परत आणण्यासाठी भगवान शंकराकडे जात आहोत. तेव्हा साप म्हणाला, मुलांनो, माझासुद्धा एक प्रश्न भगवान शंकरांना विचारून या. मी इथेच बरीच वर्ष पडून आहे, मला आता चालता येत नाही, माझ्या शरीरात थोडासाही जीव नाही. मागच्या जन्मी मी असे कोणते पाप केले आहे ज्यामुळे मला या जन्मातून मुक्ती मिळू शकली नाही? याचे कारण काय आहे? ती मुले म्हणाली, ठीक आहे, तुमचा प्रश्न भगवान भोलेनाथाला आम्ही नक्कीच विचारतो. नंतर मग भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, हे सांगून दोन्ही मुले पुढे चालू लागले. तेव्हा त्यांना चालत असताना वाटेत एक सेठजी भेटला. सेठजी म्हणाला, मुलांनो, तुम्ही दोघे कोण आहात आणि इतक्या कडक उन्हात कुठे जात आहात? तुम्ही दोन लहान आणि खूप कोमल दिसत आहात. आम्ही दोघे शेतकऱ्याचे पुत्र आहोत. दोघेही जुळे भाऊ आहोत. आम्ही आमच्या वडिलांना कैलास पर्वतावरून परत आणण्यासाठी भगवान शंकराकडे जात आहोत. तेव्हा सेठजी म्हणाला, माझा एक प्रश्न भगवान शंकराला विचारा. मुलांनो, इथे येणाऱ्या प्रत्येक जणाची तहान भागवण्यासाठी मी अनेक वर्षापासून इथे एक विहीर खोदत आहे, पण त्यातून अजून पाणी निघाले नाही. मी माझ्या मागील जन्मात असा कोणता गुन्हा केला आहे की या विहिरीला अजून पाणी लागले नाही?
ज्यासाठी मी विहीर खोदलेली आहे. ते ठीक आहे. मुलं म्हणतात, सेठजी, आम्ही तुमचा प्रश्न शंकराला विचारून येतो. तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, असे सांगून दोनही मुलं तिथून पुढे जाऊ लागली आणि चालत असताना त्यांना एक वाहणारी नदी दिसली. मग हळूहळू दोन्ही भाऊ नदीच्या काठी पोहोचले आणि नदीतून एक मासा बाहेर आला आणि तो त्यांच्याजवळ आला आणि म्हणू लागला, अरे मुलांनो, तुम्ही कोण आहात? तुम्ही दोघे बोटीशिवाय का जात आहात? मग ती मुले म्हणाली, आमच्याकडे बोटीत बसायला तेवढे पैसे नाहीत, कारण आमचे वडील रोज तीस रुपये कमवत होते. त्यातून ते रोज पंधरा रुपये दान करायचे आणि पंधरा रुपयामधून आमचा उदरनिर्वाह करून कसे तरी आमचे घर सांभाळायचे. आता आमच्याकडे पैसे नाहीत. आता आमचे वडील घरी नाहीत, ते भगवान शंकराकडे गेले आहेत. म्हणूनच आम्ही दोघे भाऊ कैलास पर्वतावर भगवान शंकराकडे आमच्या वडिलांना परत आणण्यासाठी जात आहोत. त्या मुलांचे म्हणणे ऐकून मासा म्हणाला, माझा एक प्रश्न भगवान शिवाला नक्की विचारून या, कारण मी अनेक वर्ष या नदीत भटकत आहे. माझ्या सात पिढ्या उलटून गेल्या, पण तरीही अजूनही याच नदीत राहत आहे. मी माझ्या पूर्वजन्मात असा कोणता अपराध केला होता ज्याच्यामुळे मला या जन्मातून मुक्ती मिळू शकली नाही? याचे कारण काय आहे? तेव्हा ती मुले म्हणाली, ठीक आहे, आम्ही तुमचा प्रश्न भगवान शिवाला नक्की विचारून येतो, परत येताना कळवू. त्यानंतर मुले पुढे चालू लागले. ते चालत चालत दोघे भाऊ नदीच्या दुसऱ्या काठावर पोहोचले. तेव्हा त्यांनी एक मृत व्यक्ती पडलेली अवस्थेत दिसली. त्या दोन्ही मुलांना पाहून मृत व्यक्ती म्हणू लागला, मुलांनो, तुम्ही कोण आहात? कुठे चालला आहात? तेव्हा त्या मुलांचा आवाज ऐकला आणि सांगितले, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत. आम्ही दोघे जुळे भाऊ आहोत. दोघे भाऊ कैलास पर्वतावर शंकराकडे जात आहोत. त्यांच्याकडून आम्ही आमच्या वडिलांना परत घेण्यासाठी जात आहोत. तेव्हा मग तो मृत व्यक्ती म्हणाला, तुम्ही भगवान शंकरांना माझाही प्रश्न विचारा. माझ्या शरीराने एक वर्षापासून नदीच्या काठावर आहे. कधी कधी पाण्याची लाट आली की माझं शरीर नदीच्या आत जाते व नदीतून बाहेर पडल्यावर माझे शरीर परत काठावर येते. असे का होते?
शिवाय माझे शरीर वितळत नाही, सडत नाही. इतकी वर्ष हा त्रास मी भोगत आहे. मी माझ्या पूर्वजन्मात असे कोणते पाप केले ज्यामुळे मला या देहातून मुक्ती मिळू शकली नाही? याचे कारण काय आहे? तेव्हा ती दोन्ही मुलं म्हणाली, ठीक आहे, आम्ही तुमचा प्रश्न भगवान शंकरांना विचारून आम्ही तुमच्याकडे परत येतो. मग तिथून चालत चालत दोघे भाऊ कैलास पर्वतावर भगवान शंकराकडे पोहोचले आणि हात जोडून दोन्ही भावांनी भगवान शंकरांना नमस्कार केला आणि म्हणू लागले, हे भगवान, माझे वडील कोठे आहेत? जेव्हा माझे वडील घरी होते तेव्हा ते दररोज तीस रुपये कमवायचे, त्यातील पंधरा रुपये दान करायचे आणि पंधरा रुपये घेऊन आमचा सांभाळ करायचे. पण आत्ता ते घरी नसताना आम्ही दोघे भाऊ, आमची आई उपाशी मरत आहोत. कृपया त्याला आमच्यासोबत आमच्या घरी पाठवा, आम्हाला त्यांची अत्यंत गरज आहे. तेव्हा मग भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, भगवान शिव त्या दोन्ही मुलांचे म्हणणे ऐकून म्हणाले, ठीक आहे, मी तुमच्या वडिलांना घरी पाठवतो. आधी दोघे तुम्ही येथे बसा. आणि भगवान शंकरांनी दोन्ही मुलांना आपल्याजवळ बसवले आणि त्यांना खाऊ घातल्यानंतर विचारले की तुम्हाला आणखी काय हवे आहे? मग त्या दोघांनी भगवान शंकरांना वाटेत जे जे घडले ते सर्व सांगितले. त्यांना कोण कोण भेटले आणि काय काय प्रश्न विचारले त्याच्याबद्दल सर्व काही सांगितले. तेव्हा भगवान शिव त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देत म्हणाला, मुलांनो, जाताना तुम्ही दोघांना तुम्हाला जे कोणी भेटले त्या सर्वांचे प्रश्नाची उत्तरे त्यांना जरूर सांगा. त्यानंतर भगवान शिव म्हणाले की आम्ही दोघेजण आता तुमच्या तुम्ही दोघेजण तुमच्या घरी जा. तुमची आई तुमची वाट पाहत असेल. तुमचे वडील तुमच्या घरी पोहोचतील. मग दोन्ही भाऊ भगवान शंकरांना नमस्कार करून परत आपल्या घरी निघाले. वाटेत नदीच्या काठी पडलेला तो मृत व्यक्ती त्यांना दिसला. त्या दोन्ही मुलांना पाहून मेलेला माणूस म्हणाला, मुलांनो, माझा प्रश्न भगवान शंकरांना विचारला होता का? तेव्हा भगवान शंकरांनी काय सांगितले? शिव म्हणाले, तुम्ही पूर्वी मोठे विद्वान होता, पण तुमचे ज्ञान कुठेही सांगितले नाही. आता जेव्हा तुमचा मृत्यू झाला तेव्हा तुमच्याकडे असलेले ज्ञान आतल्या आत तुमच्यामध्ये घुसमटत आहे. जोपर्यंत तुम्ही तुमचे ज्ञान कोणाला सांगत नाही तोपर्यंत तुमच्या आत्म्याला शांती मिळणार नाही.
तेव्हा तो मेलेला माणूस म्हणाला, मुलांनो, आता अशा परिस्थितीत माझ्याकडे ज्ञान घेण्यासाठी कोण येणार आहे? तुम्हीच माझ्याकडे असलेले ज्ञान घ्या. त्यानंतर मृत व्यक्तीने आपल्याजवळ असलेले सर्व ज्ञान त्या दोन्ही भावांना दिले आणि ज्ञान दिल्यानंतर आत्म्याला त्वरित मोक्ष प्राप्त झाला. नंतर ती मुलं असंच पुढे चालत चालत चालले होते. त्यांना वाटेत मासा दिसला. मासा म्हणाला, माझा प्रश्न भगवान शंकराला विचारला का? तेव्हा ती दोन्ही मुलं म्हणाली, हो. मासा म्हणाला, भगवान शंकर काय म्हणाले? भगवान शंकर म्हणाले, तुमच्या आत अमृत आहे. जोपर्यंत तुम्ही हे अमृत कोणाला देत नाही तोपर्यंत ते व्यतीत राहाल. मासा म्हणाला, मुलांनो, आता माझे अमृत कोणाला मिळेल? तुम्हीच दोघे माझे असलेले अमृत घ्या. मग माशाने त्यांचे अमृत त्या दोन मुलांना दिले आणि माशाचा आत्मा अमृत देताच त्यांना मोक्ष प्राप्त झाला. नंतर ही मुलं अशीच पुढे चालत जाऊ लागले. नंतर तिथून पुढे निघाले. वाटेत त्यांना सेठजी दिसले. ते येणाऱ्या जाणाऱ्याची साठी विहीर खोदत होते. सेठजी दोन्ही पोरांना पाहताच म्हणाले, माझा प्रश्न भगवान शंकरांना विचारला होता का? तेव्हा मुले म्हणाली, हो. तेव्हा भगवान शिव म्हणाले, तुझ्या घरी दोन कुमारी मुली आहेत. जोपर्यंत मुलीचे लग्न करून देत नाही, कन्यादान करत नाहीस, तोपर्यंत तुम्ही खोदलेल्या विहिरीत पाणी येणार कसे? तुझे जे कर्तव्य आहे, जे अधिकार, तुमच्या मुलींचे लग्न करा आणि कन्यादान करा, मग विहीर खोदून घ्या. मग तो शेठ त्या मुलांना म्हणाला, मी आता मुलींसाठी लगेच मुलगा शोधण्यासाठी कुठे जाऊ? तुम्ही दोघेच माझ्या मुलींसाठी योग्य दिसत आहात. तुम्ही दोघे खूप साधे स्वभावाचे आहात, सुंदर आहात आणि तुम्ही दोघे सारखे दिसता. दोघेही तरुण झाला आहात, विवाहास पात्रसुद्धा आहात. पुत्रांनो, तुम्ही दोघे माझ्या मुलींसोबत लग्न करा. मग त्या सेठजीने आपल्या दोन मुलींचे लग्न त्या दोन मुलांबरोबर लावून दिले. आपल्या दोन मुलींना भरपूर पैसे देऊन त्यांची पाठवणी केली. मग दोन्ही मुले, दोन्ही बाहू पुढे निघाले आणि वाटेत त्यांना साप भेटला. त्या दोघांना पाहून साप देखील म्हणाला, मुलांनो, तुम्ही भगवान शंकराला माझा प्रश्न विचारला होता का? तेव्हा मुले म्हणाली, हो. भगवान शंकर म्हणाले, जोपर्यंत तुझ्याकडे असलेले सर्परत्न तू पृथ्वीवर दान करत नाहीस तोपर्यंत तुझे शरीर असेच राहील.
तेव्हाच आपल्याला मुलांनो हे सर्परत्न आता मी कोणाला देऊ? मुलांनो, हे सर्परत्न तुम्हीच तुमच्याकडे ठेवा. अशा प्रकारे ते रत्न दोघांना देताच सापाच्या आत्म्याला म्हणजे सापाला मोक्ष प्राप्त झाला. अशा प्रकारे दोन्ही भाऊ आपल्या पत्नीसह पुढे जाऊ लागले. वाटीत त्यांना प्रचंड मोठे वटवृक्ष दिसले, ज्याखाली ते दोघे भाऊ आराम करत सावलीत बसले होते. मुलांना पाहून वटवृक्ष देखील म्हणाला, तुम्ही माझा प्रश्न भगवान शंकराला विचारला होता का? तेव्हा दोघांनी हो म्हटल्यावर त्यावर भगवान शिव म्हणाले, तुमच्या मागील जन्माचे काम गुरुकुलात बदलण्यात तुम्ही लहान मुलाकडून काम करून घेतले, त्यांना चांगले शिक्षण देखील दिले नाही. त्या मुलांच्या शापामुळे तुम्हाला मोक्ष प्राप्त मिळाला नाही. तुमच्यात भरलेले ज्ञान तरी द्या, त्यानंतर तुम्हाला मोक्ष मिळेल. तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, या मुलांचा संवाद ऐकून झाड म्हणाले, हे ज्ञान मी कोणाला देऊ? माझे ज्ञान कोण घेत नाहीत. वटवृक्षाने आपल्याजवळ असलेले सर्व ज्ञान दोन्ही भावांना दिले, त्यामुळे त्यांच्या आत्म्यालाही शांती मिळाली. त्या झाडाच्या बंधनातून तो मुक्त झाला. मग दोन्ही भाऊ त्यांच्या पत्नीसह चालत चालत घरी पोहोचले. जेव्हा दोन्ही भाऊ त्यांच्या घरी पोहोचले तेव्हा त्यांची आई त्यांना पाहून खूप खुश झाली आणि म्हणू लागली, तुम्ही दोघे कुठे गेला होता आणि तुमच्यासोबत दोन मुली कोण आहेत? तेव्हा दोन्ही भावांनी आईला त्यांच्यासोबत घडलेली सर्व घटना सांगितली. तेव्हा भगवान भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, हे देवी, आता दोन्ही मुलांना समजले होते की आपले वडील परत येऊ शकत नाहीत, त्यांना मोक्ष मिळाला आहे. आपल्या वडिलांनी केलेल्या दानाचे फळ भगवान शंकरांनी आम्हा दोन्ही भावांना दिले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला संपूर्ण कथा सांगितली. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.